रात्री झालेल्या चक्रीवादळामुळं भोकरदन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि विशेष सांगायचं झालं तर अ, कबीरनगर हे गाव भोकरदन तालुक्यातील एक व- वस्ती गाव आहे आणि या ठिकाणी ज्या अ, गाव वस्तीवरती महावितरण कंपनीनं जे विद्युत प्रवाहासाठी जे अ, योजना राबवलेली आहे, आपण जर पाहिलं तर हा जो खांब आहे या खांबाची जी खोली आहे अगदी एक फूट देखील नाहीये. अ, मी कॅमेरामॅनला विनंती करेल, दादा या ठिकाणी हा खांबा दाखव. अ, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एक फूट ही देखील नाहीये. संबंधित महावितरण कंपनीचा जे अधिकारी आहे हे आणि ठेकेदार हे संगनमतानं ह्या अशा योजना राबवत असल्याचं हे नागरिक सांगतायत. दादा काय सांगाल, हे जे खंबे पडलेले आहेत, अ, निकृष्ट दर्जाचं काम झालं असं वाटतंय का?
मी फार अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. मी सकाळी गावात गेलो असता ठेकेदाराला बोललो आणि ठेकेदाराला मी प्रत्यक्ष बोललो असता ठेकेदार म्हणतो आमचं काही नाही, आमचं बिल पास झालं, आम्हाला काही घेणं देणं नाही म्हणतो, त्यात रिप्लेसमेंटमध्ये पहा आणि दुरुस्ती होईल तर करा, नाही नसन होत तर तुम्ही तुमचं पहा काय करा ते करा म्हणतो मला.
अ, स- संबंधित महावितरण कंपनीच्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी तुम्ही संपर्क साधलाय?
मी इंजिनियर साहेबाशी संपर्क साधला, महावितरणाच्या इंजिनियर साहेबाशी संपर्क साधला. त्यांनी सांगितलं की बुवा मी आम्ही कोणाला तरी आता ते देतो आणि दुरुस्ती करायला लावतो ते उभं करून. त्यांना सुद्धा सांगितलं की अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे बुवा हे, त्यांनी येऊन पाहा. ते म्हणे आम्ही येतो, त्यांचे लाईनमन येऊन आणि चौकशी करून फोटो काढून गेलेले.
ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अ, हे श- अ, शेतकरी लोक आहेत सगळे, या लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मात्र घराशेजारी वस्तीवरती जे विद्युत प्रवाह आहे हे इतकं निष्काळजीपणानं अ, या ठेकेदारानं काम केलं तर आपल्याला दिसतंय. अनावधानाने या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नाही, अ, हे मोठं अ, औचित्याचं ठरणार आहे. मात्र अ, ह्यो जो खांब आहे या खांबाची खोली अंदाजे दोन ते तीन फूट असायला पाहिजे होती, मात्र एक फूट खांबा र- र- या ठिकाणी राहून हा ठेकेदार हा काम अ, अगदी निकृष्ट दर्जाचा करून गेल्याचं हे शेतकरी सांगतायत. अ, आपण याच वस्तीमध्ये आलेलो आहोत आणि हे जे शेतकरी आहे अ, यांनी अतिशय तीन पत्राचं घर या बांधून या ठिकाणी वास्तव्यास आहे आणि आपण जर पाहिलं तर या घरामध्ये आपण जाण्याचा प्रयत्न करूया. या घरामध्ये आपण जर पाहिलं तर रात्रीच्या वेळी त्या कुटुंबासहित ते को- शेतकरी असलेले अ, कुटुंब वास्तव्यास आहे आणि ते रात्री इथं बसलेले असताना अ, याच घरामध्ये रात्री अ, वा जे रा- झालेल्या चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वीज प- पडून या घराच्या पत्राचं नुकसान झालं. मात्र या ठिकाणी त्यांचे कुठलीही अ, न- जीवितहानी झाली नाही.
आम्ही काय असं समजून घ्या आम्ही.
रात्री किती वाजायला आलं होतं हे वारं?
हा ते सम- सम- समजा साडेनऊ वाजता आलं, म्हणलं साडेनऊ वाजताच आलं का? मी काय म्हणते काय बांधायची तर म्हणते पडन आपल्या कंबड्या म्हणते मला उठा निवराल ना.
काय सांगाल शासनाला तुम्ही मदतीची हाक मागणार?
मग मदताची आता शासनाने दिली तर मग चांगलं, नाही दिली तर काय मा- मानता येतं आम्हाला? आम्हाला बोंबल नशे ना. शासनानं त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्यांना मदत करा ना. इथलं नुकसान झाली काय नाही झाली शेतकऱ्याची.
आम्ही गण लाखो गिनतीन मागू, पण लाखो गिनतीन काही म- आमचं क- ते काही देऊ शकत नाही, आपण काही मागू शकत नाही. पण त्यांना थोडीफार मदत केली तर मग आम्हाला बी उभं राहा वाटत ना.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ह्या ज्या शेतकरी महिला आहे यांना अं, प्रशासनाला मागणी करत असताना पंचनामा करून या झालेल्या नुकसानीचं नुकसान भरपाई प्रशासनानं द्यावी अशी हा आर्त हाक या शेतकरी महिलांची दिसून येत आहे.
काय जेव्हा बारा महिने तुमचे आहे, तुमचे तुमची जिकून तिकून आता डोकं उठून तुझं डोकं लावलो आणलं होतं का तरी.
आपण आणि माझ्या पाठीमागं आपण जर पाहिलं तर हे त्यांच्या घराचा जे दरवाजा आहे या दरवाजामध्ये ते उभे आहे आणि पाठीमागं पूर्ण घरामध्ये शेती उपयोगी जे साहित्य आहेत ते साहित्य या घरामध्ये लावलेले आपल्याला दिसत आहेत. आणि याच घरावरील पत्रे उडून गेल्यामुळं या शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये अ, नुकसान झाल्याचं आपल्याला दिसतंय. आणि विशेष सांगायचं म्हणजे अ, हे शेतकरी जे आहेत हे वास्तव्यात या श- शेतामध्ये वास्तव्यास असल्यामुळे या ठिकाणी लाईटचे देखील अ, खांब असतील किंवा झाडे असतील, घराजवळील खांब आणि झाडे देखील अ, पडल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये अ, या ठिकाणी अपघात होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात दिसून आलेले आहेत. मात्र अ, अनावधानानं कुठलीही जीवितहानी झाल्याचं दिसत नाहीये. मात्र प्रशासनानं या सर्व शेतकऱ्यांची अ, तात्काळ पंचनामा करून योग्य ती मदत द्यावी अशी मागणी या शेतकरी राजा करतोय. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.